कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कानामध्ये किंवा गळ्यामध्ये जी आभूषणं घातली असाल तर ती विनंती असेल दिघी संघाचा प्रतिनिधी तुरुंबाडी या संघाचा प्रतिनिधी कोणी असेल तर त्यांनी संपर्क साधायचा आहे. तुरुंबाडी या संघाचा जो कोणी प्रतिनिधी असेल त्यांनी व्यासपीठाकडे त्वरित संपर्क साधायचा आहे. तसेच यशवंत खार रोहा या संघाचा काळभैरव यशवंत खार या संघाचा कर्णधार किंवा प्रतिनिधी कोणी असाल तर त्वरित त्यांनी व्यासपीठाकडे संपर्क साधा. जर्सी नंबर तीन अनु भोसले, अतिशय सुंदर खेळ त्यांना ज्यावेळी आपल्या रायगड जिल्हा कबड्डी स्पर्धांमध्ये गाजवलाय असा खेळाडू आणि या ठिकाणी खरोखर चकमा देत एक गुण प्राप्त करून घेतोय आपल्या संघासाठी. त्यामुळे एक चांगली लढत मैदान क्रमांक एक वर आपल्या सर्व श्रीवर्धनवासियांना अनुभवता येणार आहे आणि या सामन्याचे आपण सर्वजण साक्षीदार होणार आहात. तीन दोन असं गुणफलक मैदानामध्ये पाहायला मिळते. दिव्यागर तीन, धावीर रोहा दोन. डोवाड्यासाठी पाचारण केले जर्सी नंबर सेवन. एक चांगली लढत दोन्ही संघाच्या दरम्यान नक्की आपल्याला पाहायला मिळेल. तो टच करण्याचा प्रयत्न नक्की केला जातोय आणि या ठिकाणी सुंदर पकड होताना पाहायला मिळते. त्यामुळे नक्कीच do or डायचं जे काही संकट होतं ते संकट आले ते म्हणजेच सुवर्ण गणेश दिव्यागर या संघावर. त्यामुळे नक्कीच एक गुणाची लीड घेताना पाहायला मिळतोय. तीन तीन असा गुणफलक मैदान क्रमांक एक वर पाहायला मिळतोय. तर मैदान क्रमांक एक वर वाशी वर्सेस गावदेवी वडवली या दोन संघांमध्ये एक चांगली लढत पाहायला मिळते. एक एक असा गुणफलक मैदान क्रमांक दोन वर पाहायला मिळतोय. मैदान क्रमांक एक वर पाहायला गेलं तर सुवर्ण गणेश कडून यापुढे चढाई करताना पाहायला मिळतोय म्हणजे सोहम तोडणकर, एक अनुभवी असा खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळतोय.
मैदान क्रमांक एक साठी पुढील सामना असेल य-, श्री भैरवनाथ यशवंत खार वर्सेस श्री गावदेवी वडवली. भैरवनाथ यशवंत खार वर्सेस श्री गावदेवी वडवली हा पुढील सामना मैदान क्रमांक एक साठी असेल. दोन्ही संघांच्या संघ व्यवस्थापक आणि कर्णधारांना विनंती असेल की आपण खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचं आहे. श्री गावदेवी वडवली वर्सेस यशवंत खार या दोन दिग्गज संघांच्या दरम्यान पुढील सामना या ठिकाणी खेळला जाणार आहे. तर मैदान क्रमांक एक वर चढाई पाहायला मिळते ती म्हणजेच सूरज याची एक एमटे चढाई करत माघारी परततोय.
हॅलो, श्रीवर्धन श्रीवर्धन आसरे अरे कुठं आहेस तू? कशाला?
तर मैदान क्रमांक तीन वरचा दोन वरचा गुणफलक आहे तीन एक असा गुणफलक मैदान क्रमांक दोन वर पाहायला मिळते. वाशी वर्सेस श्री गावदेवी वडवलीच्या दरम्यान चालू असलेला अतिशय महत्वपूर्ण सामना.
मी ना गाडीवर एवढा हसवतो.
तर या ठिकाणी सुंदर टॅकल सांघिक कामगिरी करताना या ठिकाणी पाहायला मिळतोय तो म्हणजे सुवर्ण गणेश दिवेआगर. बोनस प्राप्त केला जर्सी नंबर सेवन प्रकाशनं आपल्या संघासाठी, परंतु गुणही गमावलाय. त्यामुळे नक्कीच हा सामना खरोखरच अतिशय हाय व्होल्टेज मॅच मैदान क्रमांक एक वर पाहायला मिळालं. तितकंच चांगली चपळाई चितेची चपळाई पाहायला मिळाली ती म्हणजे मैदान क्रमांक दोन वर जर्सी नंबर दोन न प्रयत्न केला, परंतु अतिशय सुंदर टॅकल झाली, गडी बाद होतोय. एक गुण वडवली या संघाला प्राप्त होईल.
One point Vadavali.
पुढील सामना मैदान क्रमांक एक साठी श्री गावदेवी वर्सेस यशवंत खार. भैरवनाथ यशवंत खार या ठिकाणी कुंदन बिराडी यांचं सुद्धा हार्दिक स्वागत या स्पर्धेच्या निमित्तानं. एक सुंदर खेळ प्रज्योत पैर, अतिशय सुंदर खेळ, जर्सी नंबर ट्वेंटी सेवन सुवर्ण गणेश दिवेआगरचं प्रतिनिधित्व करताना पाहायला मिळतोय. एक मानाची स्पर्धा आज या ठिकाणी आपण सर्वजण अनुभवत आहे, ती म्हणजे श्रीवर्धन नगरीमध्ये पेशव्यांच्या जन्मभूमीमध्ये ही साकारली जाणारी ही स्पर्धा. आणि या ठिकाणी गडी बाद केलाय, ठरवलंय do or डाय साठी पाठवलं होतं, परंतु या ठिकाणी गुण प्राप्त होईल तो म्हणजे सुवर्ण गणेश दिवेआगरला. चढाईसाठी जातोय तो म्हणजे प्रज्योत पैर, प्रज्योत गाडेकर याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि लोणच्या उंबरठ्यावर आहे तो म्हणजेच श्री धावीर रोहा. त्यामुळे नक्कीच एक चांगली लढत देताना टाळ्या झाल्या पाहिजे. स्थानिक संघ आहे दिवेआगरसाठी या ठिकाणी टाळ्या होणं अपेक्षित आहे. या ठिकाणी खरोखरच कौतुक केलं पाहिजे महिला सर्व प्रेक्षक वर्गाचं की त्यांनी खरोखरच आपल्या स्थानिक संघाला या ठिकाणी नक्कीच प्रोत्साहन केलंय. त्यामुळे नक्कीच अपेक्षा वाढल्यात, त्या म्हणजेच अपेक्षा पूर्ण कराव्या लागतील त्या दिवेआगर संघाला. अकरा तीन असा गुणफलक मैदान क्रमांक एक वर आपल्याला पाहायला मिळतोय. एक मानाची स्पर्धा आहे आणि या मानाच्या स्पर्धेमध्ये नक्कीच स्थानिक संघ किती आहेत, त्यामुळे नक्कीच प्रेक्षक वर्ग सुद्धा तितक्याच आतुरतेने वाट पाहत असतो. आणि या ठिकाणी एक लोणाचा फौज आहे तो म्हणजे धावीर रोहा या संघावर अनु याची चढाई जर्सी नंबर थ्री मैदानामध्ये पाहायला मिळतोय. तर मैदान क्रमांक दोन वरचा स्कोअर बोर्ड आहे तीन चार, तीन वाशी चार गावदेवी. त्यामुळे नक्कीच चांगली लढत गावदेवी स्थानिक संघ या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय. आणि सुंदर वैभवचं टॅकल, अतिशय सुंदर, आणि त्याची साखळी या ठिकाणी पाहायला मिळाली. एक गुण प्राप्त होणार आहे तो म्हणजेच सुवर्ण गणेश दिवेआगर या संघाला. त्यामुळे नक्कीच एक चांगला संघ बांधलाय तो
बेंचो ते
कोसबीने. तो आहे आता बघा त्याचा हात झालाय ना.
प्रेक्षक वर्ग हो आणि खेळाडू आपल्या माहितीसाठी सांगतोय, शिवतेज मित्रमंडळ आयोजित श्रीवर्धन तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा नामदार अदिती चषक कबड्डी स्पर्धा जी आपल्याला बहुमानाची स्पर्धा आपण आज या ठिकाणी अनुभवतोय, हे मैदान निर्माण करण्यासाठी ज्यांनी फार महत्त्वाचे बहुमोल योगदान निर् दिलंय ते मंडळी पुढील प्रमाणे आहे की खरोखरच त्यांच्यावर मोठी जबाबदारी होती आणि त्यांनी खरोखरच आम्हाला या ठिकाणी सहकार्य केले, आम्हाला उपकृत केले. ते म्हणजेच त्यांचं खरोखरच आभार मानावे तितके थोडे आहेत. ते म्हणजे दिनेश भुसाणे, अमय कोजबे, विलास साखरे, विजय नलावडे, अमर कदम, दिनेश जाधव, राजा शिगवण, अभि बोले, औदुंबर यादव, नरेशप्पा बोरकर, श्रीवर्धन नगर परिषद, पोलीस ठाणे श्रीवर्धन आणि हे क्रीडांगण उपलब्ध करून दिले ते म्हणजेच रना राऊत माध्यमिक विद्यालय यांनी आणि तसेच तहसील कार्यालय श्रीवर्धन या सर्वांनीच आजची ही स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये आम्हाला फार महत्त्वाचं बहुमोल असं सहकार्य केलंय. त्या सर्वांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. मी विनंती करतोय या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित अशा सर्व प्रेक्षक वर्गाला की आपल्यासाठी सुंदर अशी गॅलरी उप-, उपलब्ध आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आपण सर्वांनी बसून घेतलं तर नक्कीच आपण या स्पर्धेची शोभा वाढवणार आहात. तर विनंती करतो या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणारे एक आमच्या श्रीवर्धन शहरातील एक व्यक्तिमत्व ते म्हणजेच श्री
अरे इथं आहेस कोण?
मी विनंती करतोय श्री विश्वास कोजबे यांना की आपण व्यासपीठावरून स्थानापन्न व्हावं अशी विनंती मी या ठिकाणी करतोय. आजची ही स्पर्धा मानाची स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतोय. अनु सर्वेश चढाईसाठी पाहायला मिळतोय जर्सी नंबर वन. तर मैदान क्रमांक दोन वर अतिशय हाय व्होल्टेज ड्रामा मैदान क्रमांक दोन वर पाहायला मिळतोय. वाशी सहा तर वडवली सात गुण. या ठिकाणी बोनस ऑन आहे. बोनसचा प्रयत्न अतिशय खोलवर केला होता, परंतु त्यासाठी एक पददालित्य असणं फार गरजेचं आहे. चढाईसाठी येत आहे तो म्हणजेच एक हुकमी एक्का सुवर्ण गणेशचा प्रणव. साहसिक अशी लढत, रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न अपील करतोय आणि या ठिकाणी स्वयंचित गडी बाद झालाय. एक गोल मिळणार आहे तो म्हणजे श्री धावीर रोहा या संघाला. Do or डाय साठी पाचारण केलंय. बारा पाच असा गुणफलक मैदान क्रमांक एक वर पाहायला मिळतोय. एक चांगली लढत देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुवर्ण गणेश देताना पाहायला मिळतोय आणि या ठिकाणी सुंदर टॅकल प्रज्योत गाणेकरच्या माध्यमातून एक खरोखर अष्टपैलुत्व सिद्ध करताना पाहायला मिळतोय.
आपलं हार्दिक स्वागत विश्वाजी कोजबे साहेब या स्पर्धेच्या निमित्तानं. तर या ठिकाणी चढाईसाठी पाहायला मिळतोय तो म्हणजे jersey number two Yogesh Kamble. मध्यंतर झालंय मैदान क्रमांक दोनच सात सहा वडवली सात तर वाशी सहा. टाळ्या झाल्या पाहिजेत. एक गुणाची आघाडी आहे वडवली संघाकडे, टाळ्या वा-, वाजल्याच पाहिजेत. स्थानिक संघ आहे, नक्कीच आपल्या या श्रीवर्धन मधली कबड्डी आहे, या कबड्डीसाठी टाळ्या होणं फार अपेक्षित आहे. चढाईसाठी जातो जर्सी नंबर वन सर्वेशच्या समोर सातचा डिफेन्स आहे. एक चांगली लढत देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आणि या ठिकाणी सूरज मध्यरक्षकाची भूमिका या ठिकाणी का साकारताना पाहायला मिळतोय. गुण प्राप्त होईल सुवर्ण गणेशला. प्रेक्षक वर्ग हो, आपणास विनंती आहे या ठिकाणी या स्पर्धेच्या निमित्तानं टीनू शेख एक कबड्डी दर्दी, एक श्रीवर्धन मधलं कबड्डीतलं व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचं हार्दिक स्वागत. मी विनंती करतोय या ठिकाणी काशीनाथ गुरव यांना की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विश्वाजी गुरव, विश्वाजी कोसबे यांचा या ठिकाणी सत्कार करावा अशी मी विनंती या ठिकाणी करतोय. या श्रीवर्धनमध्ये नक्कीच कबड्डी स्पर्धा होतात आणि त्या ठिकाणी उदंड असा प्रतिसाद आम्हाला सर्व प्रेक्षक वर्गाच्या माध्यमातून पाहायला मिळतो. रायगड जिल्ह्याची कबड्डी स्पर्धा, मानाची कबड्डी स्पर्धा, नामदार अदिती चषक कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं मी हार्दिक स्वागत करतोय. आणि या ठिकाणी संकेत बांदकर यांचं आज या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत असेल या स्पर्धेच्या निमित्तानं. तर मी विनंती करतोय श्रीवर्धनमधील क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांचं फार महत्त्वाची हजेरी असते, महत्त्वाचा पाठिंबा असतो, महत्त्वाचं मार्गदर्शन असतं, ते म्हणजेच दत्ताजी कोसबे यांना मी विनंती, दत्तात्रय जाधव यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरील स्थानापन्न व्हायचं आहे. दत्तात्रय जाधव गायगोठण विनंती असेल, गेटवर जो प्रेक्षक वर्ग आहे यांना विनंती करतो की आपण तिथून त्वरित बाजूला व्हायचंय, त्वरित बाजूला व्हा. त्या ठिकाणी नक्कीच आमचे स्वयंसेवक येणार आहेत. या स्पर्धेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलाय, नक्कीच आपला कबड्डीवर प्रेम आहे आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय, तर आपला सन्मान सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. आपल्यासाठी एक गॅलरी या ठिकाणी उपलब्ध आहे.
विनंती असेल महेंद्रजी मांडवकर आणि उदयजी माळी यांना की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हावं अशी विनंती मी या ठिकाणी करतोय. या स्पर्धेच्या निमित्तानं महेंद्र मांडवकर आणि उदय माळी यांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचं आहे. एक प्रतिष्ठेची स्पर्धा आणि या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतोय. तसेच सुनील गुरव गायगोठण यांना सुद्धा विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचं आहे. सुनील गुरव यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हावं अशी विनंती मी या ठिकाणी. सुंदर पक्कड या ठिकाणी जर्सी नंबर टेन वैभव कदम च्या माध्यमातून या ठिकाणी दत्तात्रय जाधव यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. अमर कदम यांना सुद्धा विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हावं. या ठिकाणी महेंद्र मांडवकर तसेच आमचे उदय माळी यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचं हार्दिक स्वागत असेल. गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी आपण स्वागत करणार आहोत सर्व मान्यवरांचं. एक मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा आज श्रीवर्धन शहरामध्ये आयोजित केली आहे आणि या स्पर्धेच्या निमित्तानं अनेक मान्यवर या स्पर्धेच्या निमित्तानं आम्हाला लाभलेले आहेत, त्यांचं सर्वांचं हार्दिक स्वागत असणार आहे. या ठिकाणी सत्कार केला जातोय विजय भगतच्या शुभ हस्ते उदय माळी यांचं, टीनू शेख तसेच महेंद्र मांडवकर यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जातोय. एक मानाची स्पर्धा. प्रेक्षक वर्ग आपल्याला वारंवार विनंती असेल की आपण गेट पाशी जे उभे राहिलेले आहात आपण तिथून ताबडतोब बाजूला व्हायचंय आणि गॅलरीमध्ये स्थानबद्ध व्हावं. या ठिकाणी सत्कार केला जातोय सुनील गुरव यांचा, त्यांचं या स्पर्धेच्या निमित्तानं हार्दिक स्वागत असणार आहे. तर मैदान क्रमांक एक साठी आपण पुकार देतोय भैरवनाथ यशवंत खार श्री गावदेवी वडवली. मैदान क्रमांक एक कडे यायचं आहे. चालू सामना संपताच आपण या ठिकाणी हजर व्हायचं. तर मैदान क्रमांक दोन साठी Shri Shivshambhu Patneshwar versus Shri iron iron sports Shelu Karjat.
विनंती असेल, आज सायंकाळपासून या स्पर्धेच्या निमित्तानं आनंद घेण्यासाठी उपस्थित असणारे आमचे श्रीवर्धनचे एक व्यक्तिमत्व ते म्हणजेच रोहित गंद्रे, आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावरून या स्पर्धेचा आनंद घ्यावा अशी विनंती आयोजकांच्या वतीने केली जात आहे. रोहित गंद्रे, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे, तसेच आपल्या सहकार्यांना सुद्धा घेऊन यायचं आहे. सुंदर या ठिकाणी डिफेंड पाहायला मिळतोय तो म्हणजेच सुवर्ण गणेश दिवेआगर या संघाचा. त्यामुळे नक्कीच एक चांगली टफ फाईट मैदानामध्ये पाहायला मिळते. सतरा,
लक्ष ठेव चावलेल तो
एक चांगली लढत मैदानामध्ये नक्कीच पाहायला मिळते. योगेश कांबळेवर मोठी जबाबदारी असणार आहे. ला या ठिकाणी निदान रेषेवर त्याचा खेळ पाहायला मिळते. निदान रेषा नक्कीच पार करावी लागणार आहे आणि या निदान रेषेसाठी नक्कीच प्रयत्न करावे लागतील. लाताने गडी बाद करण्याचा प्रयत्न केला जाईल आणि या ठिकाणी खरोखरच सुंदर चढाई करत दोन गुण प्राप्त करून घेतोय आपल्या संघासाठी आणि टाइम ऑफ मिळवलाय. तुटीत काळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर या सामन्याचा आनंद घेण्यासाठी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बदलेल ना? नाही, तुझी बहीण बहीण तुझी वीरेंद्र
बरोबर आहे.
जबरदस्त प्रयत्न, परंतु या ठिकाणी काय घडते बघायचं, काय बिघडते आणि बिघडलं ते दिव्यागरचं. दोन गुण कमावले ते दिव्यागरनं. चांगला प्रयत्न आहे, चांगला प्रयत्न आहे त्या ठिकाणी वाशी या संघाचा आणि गुण प्राप्त होणाऱ्या वाशी या संघाला. त्यामुळे नक्कीच एक गुणाची आघाडी असताना आता तेरा नऊ असं गुणफलक मैदान क्रमांक दोन वर पाहायला मिळते. वाशी वर्सेस वडवलीच्या दरम्यान चालू असलेल्या हा सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. येस, तर प्रेक्षक वर्ग आपल्याला वारंवार सूचना शिवतेज मित्र मित्रमंडळाकडून दिली जात आहे की आपण गेटवर उभे राहू नका. या प्रतिष्ठेच्या स्पर्धेनिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं या ठिकाणी साजन आपलं स्वागत असेल. आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं. साजन या ठिकाणी रोहित गंद्रे यांचा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. गुलाब पुष्प देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जाईल. तसेच नेर्लेकर मॅडम यांचा सुद्धा सत्कार केला जातोय या स्पर्धेच्या निमित्तानं. सायंकाळपासून आम्हाला यांनी साथ दिलेली आहे. असे हे कबड्डीचे दर्दी प्रेक्षक आज आम्हाला या ठिकाणी लाभलेले आहेत. चढाईसाठी जातोय जर्सी नंबर दोन, त्याच्या समोर आहे तो म्हणजे सहाचा डिफेन्स, परंतु या ठिकाणी डिफेन्स मोडलाय तो म्हणजे वाशी या रोहा या संघाचा एक दादा संघ म्हणून ओळखला जातो तो म्हणजेच धाबीर रोहा. परंतु या ठिकाणी अतिशय सुंदर संघ बांधणीचा प्रयत्न या ठिकाणी सुवर्ण गणेश दिवेआगर करताना पाहायला मिळते. एक चांगला खेळ, एक दर्जेदार खेळ या ठिकाणी मैदानामध्ये साकारताना पाहायला मिळतोय. एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धेचा आनंद या ठिकाणी आणि नक्कीच टाळ्या झाल्या पाहिजेत सुवर्ण गणेश दिवेआगरसाठी. या तालुक्यातील दुसरी फेरी गाठणारा हा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय तर सुवर्ण गणेश दिवेआगर. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. तर धाबीर रोहा खरोखरच आपण एक चांगली लढत या सामन्यामध्ये दिलीत आणि या लढतीनं धाबीर रोहा आपण मैदानामध्ये थांबायचं आहे आणि सुवर्ण गणेश आपण सुद्धा मैदानामध्ये थांबायचं आहे. या ठिकाणी सन्मान दिला जाणार आहे. सन्मान चिन्ह दिले जाणार आहे ते म्हणजे धाबीर रोहा या संघाला या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झाल्याबद्दल. व्यासपीठाकडे आपला कर्णधार पाठवा. धाबीर रोहा आपला कर्णधार व्यासपीठाकडे पाठवा. मी विनंती करतो प्रमोदजी गोरेगावकर, द्या द्या. मी विनंती करतो विजय भगत आपल्या शुभ हस्ते धाबीर रोहाचा सन्मान मैदानामध्येच करा. धाबीर रोहा आपला सन्मान स्वीकारा मैदानामध्ये. मी विनंती करतोय प्रमोदजी गोरेगावकर यांना की आपल्या शुभ हस्ते नितीनजी पतंगे आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हावं. सुयोग आगरकर आपणास सुद्धा विनंती आहे की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हावं. प्रमोद गोरेगावकर आपणास सुद्धा विनंती आहे की आपण व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचं. तर प्रेक्षक वर्गाला विनंती करतो की आपण तो गेट मोकळं करून द्या. आमचे मान्यवर आम्हाला त्या मार्गाने येणार आहेत, त्यामुळे नक्कीच आपल्या ते गेट प्रवेशद्वार आपण मोकळं केलं तर नक्कीच एक विनंती आहे. मैदान क्रमांक एक साठी यशवंत खार वर्सेस श्री गावदेवी, यशवंत खार वर्सेस श्री गाव.